विधानसभेतील काँग्रेस राष्ट्रवादीच्या 19 आमदारांचं निलंबन करण्यामागे राज्य सरकारला नेमकी काय भीती होती ते आता समोर आलेलं आहे. जर अर्थसंकल्पावरती मतदान झालं असतं तर अडचणीत येऊ अशी भीती सरकारला वाटत होती. शिवसेना विरोधात जाण्याची भीती असल्यामुळे मतदान झाल्यास सरकारला 19 आमदार कमी पडत होते आणि त्याचमुळे सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षातील 19 आमदारांचं निलंबन केल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. मात्र आता शिवसेनेने देखील विरोधी पक्षाच्या आमदारांचं निलंबन मागे घेण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. आज विरोधकांकडून कपात सूचना मांडली जाणार होती आणि ही कपात सूचना मंजूर झाली असती तर सरकार अल्पमतात आलं असतं आणि त्याचमुळे हे निलंबन झाल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. दरम्यान निलंबनाच्या विरोधात विरोधी पक्ष 4:30 वाजता राज्यपालांची भेट घेण्याची शक्यता आहे.
सुरू झाले. काही ठिकाणी बारदानाअभावी बंद झाले, गोडाऊन अभावी बंद झाले.
राज्यामध्ये हमी.
आणि 19 आमदारांच्या निलंबनाने सरकारचा मार्ग कसा मोकळा होतोय यावर एक नजर टाकूयात. अर्थसंकल्प मंजुरीसाठी हे निलंबन केलंय की काय अशी चर्चा रंगू लागली. त्यामुळे सरकारचं संख्याबळ जर पाहिलं तर 122 आमदार आहेत भाजपचे, 7 अपक्ष, 3 बविआचे आहेत तर रासपचे 1 आहेत, असे 133 आमदारांचं समर्थन आहे सरकारला. तर विरोधकांचं संख्याबळ हे काँग्रेसचे 42, राष्ट्रवादीचे 41, शिवसेनेचे 63 असे एकूण 146 जातात. त्यामुळेच जर सेना विरोधात गेली तर हे संख्याबळ असू शकतं आणि त्याचमुळे अर्थसंकल्प मंजुरीसाठी काही अडचणी येऊ नयेत म्हणून हे 19 आमदारांचं निलंबन केलं अशी चर्चा रंगतीये. विरोधक 127 होतील हे 19 आमदार जर यातून वगळले गेले तर आणि सरकार 133 आमदारांचं होईल आणि त्याचमुळे हा अर्थसंकल्प मंजूर केला जाईल आणि म्हणून हे निलंबन झालं असल्याची चर्चा आता बोलली जाते. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक आता आपल्याबरोबर आहेत. रश्मी, आज विरोधकांचं म्हणजे 19 आमदारांचं जे निलंबन झालेलं आहे त्यानंतर आता या ज्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, काय म्हणणं आहे एकंदरीतच विरोधकांचं आणि आता शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
प्राजक्ता, आपण पाहतोय की ज्या पद्धतीने महापालिका निवडणुकांनंतर भाजपा आणि शिवसेनेमधले जे सगळे संबंध आहेत ते ताणत चाललेले आहेत. शेतकरी कर्जमाफीवर ज्या पद्धतीने शिवसेनेच्या मदतीनेच गेले 2 आठवडे कामकाज देखील अधिवेशनात झालं नव्हतं. मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी बजेट झालं त्या दिवशी एक वक्तव्य म्हटलं होतं की शिवसेनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही जण फायदा घेण्याचा प्रयत्न करत होते, पण तो झाला नाही. कुठेतरी त्या दिवशी सरकारने एक फेस सेव्हिंग म्हणून आपण पाहत होतो की बजेट मांडू दिलं होतं आणि त्यावेळेला शिवसेनेचे जे आमदार होते ते वेलमध्ये आले नव्हते. परंतु आपल्याला माहिती आहे की जेव्हा अर्थसंकल्पावर चर्चा सुरू होते, कपात सूचना जर विरोधकांनी मांडली आणि ती जर सूचना मंजूर झाली सरकारच्या विरोधात तर सरकारचा तो नैतिक पराभव होता. कुठेतरी सरकारच्या अस्तित्वावर स्थिरतेवर त्याचा परिणाम होत होता आणि सरकारच्या स्थिरतेवर एवढा मोठा परिणाम होत असताना सरकारला यातनं मार्ग काढण्याची गरज होती आणि त्यातलाच हा एक मार्ग आपण म्हणूया कदाचित भाजपकडनं मास्टर स्ट्रोक करण्यात आला होता की जे 19 आमदार आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे त्यांचं निलंबन करून टाकलं आणि हे निलंबन तब्बल हिवाळी अधिवेशनापर्यंत केले, एका वर्षासाठी केलं. त्यामुळे ह्यापुढे अर्थसंकल्प असेल किंवा एखादा प्रस्ताव जर मंजूर करायचा असेल आणि शिवसेनेच्या बाबत जी एक अस्थिरता दिसते, कायमच शिवसेना जर सरकारच्या विरोधात जात असेल तर दरवेळेला त्यांना मनवून घेणं कुठेतरी कठीण होऊन जाईल.
हां हां.
त्यावेळेस हा एक मधला पर्याय काढलेला आहे की विरोधकांचे 19 आमदारच त्यांनी निलंबित करून टाकले. त्यामुळे आता सरकारकडे पूर्णतः संख्याबळ आहे, कोणताही प्रस्ताव आला तर तो मंजूर करून घेण्यासाठी आणि त्यासाठी शिवसेनेकडे पुन्हा जाण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे हीच चर्चा येते की शिवसेनेवरचा जो एक अविश्वास आहे तो देखील ह्यामधून भाजपचा जास्त दिसून येतोय की सरकार चालवायचं आहे मग नेमकी काय करायचं, तर विरोधी पक्षांचे जे आमदार आहेत त्यांचंच निलंबन करून टाकलं आणि कपात सूचना जरी आता आली तरी सरकारकडे त्यावर संख्याबळ आहे.
हां हां.
प्राजक्ता.
रश्मी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आज विधानसभेमध्ये नेमकं काय काय घडतंय या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहू.